महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं महायुतीच्या सरकारला झोपेतून जागे करण्यासाठी अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता महायुतीच्या नेत्यांनी आम्ही सत्तेत आल्यावर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कर असं आश्वासन दिलं होतं. परंतु सरकार स्थापन होऊन शंभर दिवसाचा काळ लोटून सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही व अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल कुठलाही ठोस निर्णय घेण्यात आला नाही. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा असा कुठलाही निर्णय घेण्यात आला नाही व दिव्यांगांची मानधन या विविध माग मागणींना धरून प्रहार जनशक्ती पक्षाच्या संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात महायुतीतील आमदारांच्या घरासमोर महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीदिनी रात्री अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता चांदवड देवळा विधानसभा सदस्य आमदार राहुल दादा आहेर यांच्या घरासमोर शेतकऱ्यांची कर्जमाफीबद्दल झालेली फसवणूक व इतर विषयांसाठी मशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर आंदोलन हे मागे घेण्यात आलंय, कारण आज ड्युशिंग नेते बच्चूभाऊ डॅशिंग नेते बच्चूभाऊ कडू यांची आज नाशिक येथे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरावर रात्री अकरा वाजता मशाल मोर्चाचं नियोजन असून साहेबांना साथ देण्यासाठी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना नाशिक येथे जायचं असून त्यामुळे आम्ही आजचा मोर्चा तहकूब करत आहोत अशी माहिती त्यांनी दिली आहे. पोलीस निरीक्षक नेहते साहेब यांनीही प्रसार माध्यमांतून प्रहारच्या कार्यकर्त्यांना शांतता ठेवण्याचं आवाहन केलं आहे. प्रहार शक्ती संघटनेचे पदाधिकारी कृष्णा जाधव व भाऊसाहेब मोरे, अतुल पवार, हरिसिंग ठोके, संदीप देवरे संघटनेतील पदाधिकारी उपस्थित होते. स्टार लक्ष मराठीसाठी अशोक अहिरेसह समाधान केदारे, देवळा.
दादा, तुम्ही जे आंदोलन मागे घेत आहे, तर साहेबांनी फार प्रयत्न केले मागे घेण्यासाठी, तर काय सांगू इच्छिता तुम्ही?
आज आम्ही पूर्ण महाराष्ट्र राज्यभर स्थानिक आमदारांच्या दारापुढे रात्री अकरा वाजता मशाल, भगवा झेंडा आणि गळ्यात निळा पट्टा घालून एक कर्जमाफीसाठी जो शासनाने शब्द दिला होता की आम्ही सत्तेत आल्याबरोबर स स शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, परंतु तसं काही घडलं नाही. म्हणून या झोपलेल्या प्रशासनाला जाग येण्यासाठी किंवा शासनाला जाग येण्यासाठी बच्चूभाऊंच्या आदेशाने किंवा बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाने आम्ही प्रत्येक आमदाराच्या घरी रात्री बारा अकरा बारा वाजता आम्ही आंदोलन करणार होतो. परंतु साहेबांच्या विनंतीला मान देऊन तसेच बच्चूभाऊ आज नाशिक येथे मान्य कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरावर सुद्धा आंदोलन करणार आहेत. मग आम्ही आज सर्व कार्यकर्ते तालुक्यातून, प्रत्येक तालुक्यातून, नाशिक जिल्ह्यातील जेवढे कार्यकर्ते असतील सर्व प्रत्येक तालुक्यातून आम्ही आज रात्री अकराच्या दरम्यान बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली एक मोठी अशी एक रॅली आम्ही तिथं आता काढत आहोत. म्हणून आजचं जे देवळा इथं जे आम्ही आमदारांच्या घरावर जे आंदोलन करणार होतो ते आज आम्ही मागे घेत आहोत.
सर, तुम्ही आंदोलन मागे घेण्यासाठी फार प्रयत्न केले आणि तुमच्या विनंतीला मान देऊन कार्यकर्त्यांनी आंदोलन मागे घेतले, तर यात तुमचा फार सिंहाचा मोठा वाटा आहे. तर तुम्ही प्रहारच्या कार्यकर्त्यांना काय सांगू इच्छिता?
अ, प्रहार संघटनेने आज अ, माननीय आमदारांच्या निवासस्थानावर मशाल मोर्चा आयोजित केला होता. अ, रात्रीची वेळ होती आणि उन्हाळ्याचे दिवस आहे. मी अ, प्रहार संघटनेचे अ, श्री कृष्णा जाधव आणि हरिसिंग ठोके यांना वैयक्तिक विनंती केली की आपण कृपया हे आंदोलन स्थगित करावं, याच्यातून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. अ, या दोन्ही महोदयांनी या माझ्या आव्हानाला अत्यंत सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्यांनी ते आंदोलन स्थगित केलेलं आहे. मी त्यांचा प्रशासनाच्या वतीने आभारी आहे.
धन्यवाद. स्टार लक्ष न्यूज मराठीसाठी अशोक ऐरे, लोणेर, देवळा.